दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभेसाठी मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार, विधानसभेसाठी ठाकरे गटाची रणनीती काय, यावर चर्चा सुरूच आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसला. महायुतीमधील अनेक दिग्गज नेते पराभूत झाले. दुसरीकडे महाविकास आघाडीने मात्र जोरदार मुसंडी मारल्याचं चित्र पाहायला मिळालं. आता सर्वच राजकीय पक्षांना विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहे. विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांच्या दिल्ली दौऱ्याची विशेष चर्चा होत आहे. उद्धव ठाकरेंची दिल्ली वारी यशस्वी झाली असंच म्हणावं लागेल, कारण ज्या उद्देशासाठी ठाकरे दिल्लीत गेले होते तो उद्देश साध्य झालाय. उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे आणि त्या रणनीतीचे दिल्ली दौरा हे एक महत्वाचं पाऊल होतं. उद्धव ठाकरे 3 दिवस दिल्लीत होते. त्यांचा दौरा भरगच्च होता. बहुतेक राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी झाल्या. विधानसभा निवडणुका काही दिवसांनी होत आहेत. लोकसभेच्या निकालानंतर इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी बोलण्यासाठी ते आले होते. त्यांनी भेटी घेऊन चर्चा केली. त्यांनी यावेळी सोनिया गांधींसह केजरीवालांच्या पत्नीची भेट घेत सविस्तर चर्चा केली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांनी दिल्ली दौरा करून इंडिया आघाडीतील महत्वाच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे सुद्धा दिल्ली दौऱ्यात सहभागी झाले होते. यावेळी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची रणनीती ठरवण्यात आली. या बैठकीत महाविकास आघाडीतल्या 3 पक्षांनी एकत्र लढण्याबाबत सहमती दर्शवली. बैठकीत काही महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. काँग्रेससोबतच्या या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असावेत अशी मागणी करण्यात आल्याचे समजते. ही मागणी मान्यही करण्यात आल्याचे सूत्रांमार्फत समजत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाला सगळ्यात जास्त जागा मिळणार आहेत. त्यानंतर जागांच्या बाबतीत शिवसेना ठाकरे गट दुसऱ्या क्रमांकावर असेल. शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष तिसऱ्या स्थानावर असणार आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.